नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय पुरणपोळी आणि तीसुद्धा आपण आज तेलावर लाटतोय, कारण खूप साऱ्या लेडीजला अगदी पुरणपोळी ही चॅलेंजेस देते. तर तिला अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला कसं करता येईल ते बघूया. तर इथे बघा, चणा डाळ मी स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतली आणि त्यानंतर अर्धा तास पाण्यात भिजत ठेवली. आणि आता बघा, मी इथे कुकरमध्ये एक चमचाभर तेल टाकून उकडत ठेवली आणि 4 शिट्ट्या करून घेतल्या डाळीच्या. आणि डाळ अशी आधी व्यवस्थित उकडून घेतली आणि डाळ आधी व्यवस्थितच उकडून घ्यायची, अगदी पूर्ण उकडली पाहिजे. कारण काय होतं, गुळात गेल्यानंतर जर डाळ कच्ची राहिली ना तर तिला आम्ही असं म्हणतो जिवंत होणं किंवा कडक होणं, तर कडक होते आणि पुरण वाटलं जात नाही. आणि जर आपल्याला तेलावर पुरणपोळी करायची असेल ना तर पुरण हे एकदम असं व्यवस्थितच व्हायला पाहिजे. बघा आता तुम्हाला दिसेल माझी डाळ ही गुळामध्ये अगदी वितळून जाणार आहे. आता मी इथे अर्धा किलो डाळ घेतली आणि अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. आणि हे मिश्रण बघा कसं झालंय ते, म्हणजे डाळ आपली किती शिजली आहे ती बघा. आणि तुम्ही बघितलं असेल मोठमोठ्या ढाब्यांवर किंवा मोठमोठ्या हॉटेल्समध्ये ते लोकं कशी पुरणपोळी करतात ते, कारण ते लोकं लाटणीचा उपयोगच करत नाहीत. कारण त्यांचं पीठ पण म्हणजे जे आपण मैदा घेतो तो पण चांगला तिंबवलेला असतो आणि त्यांचं पुरण पण एकदम पातळ असतं, आपल्यासारखं घट्ट नसतं. त्याच्यामुळे त्यांना पुरणपोळी करणं सोपं जातं आणि ते लाटणी नाही वापरत, ते अशी एक प्लॅस्टिक शीट असते त्याच्यावर थापतात आणि ती शीटच्या शीट उचलून तव्यावर टाकतात. तर इथे बघा आपण मैदा घेतलाय आणि तो चांगला मळतोय. आणि तुम्हाला आज विशेष सांगेन मी की आज मधीच पुरणपोळी का करते ती, तर माझे शेजारी होते ते 4 वर्षानंतर आलेले, तर त्यांनी माझ्याकडे म्हणाले मासे नको, मटण नको, आम्हाला तुमच्या घरची पुरणपोळीच पाहिजे. त्याच्यासाठी मी पुरणपोळी केली आहे. आणि अगदी त्यांना दोघांना पण शुगर आहे, त्याच्यामुळे त्यांनी अगदी 4 ते 5च पुरणपोळ्या द्या म्हणून. तर मग मी हा बघा मैदा थोडाच भिजवला आहे, कारण बाकीच्या पुरणपोळ्या मी नंतर करणार आहे, ज्या मुलांना पाहिजेत त्या, की आत्ता मला इमर्जन्सी पाहिजे होत्या तेवढ्याच करून घेतल्या. त्याच्यामुळे मी अर्धा किलोला जास्त मैदा भिजवला नाही आहे. तर मैदा बघा मी काय मस्तपैकी त्याचा मसाज करते तो आणि किती पातळ ठेवला आहे तो, कारण हा मैदा ना असा पावाला जसा आपण हे घेतो ना मैदा असा चांगला लांब ओढून वगैरे बघतो तसं व्हायला पाहिजे. म्हणजे मी म्हणेन काय, आपला तो चिंगम असतो ना चिंगम, आणि तो कसा ताणला जातो तसा मैदा चांगला असा मळला पाहिजे. त्याच्यामुळे मला त्याचा चांगला मसाज करावा लागला आणि मस्तपैकी मळून ना मी ह्याला अर्धा तास असे होल केलं आणि ह्याच्यात तेल सोडलं आणि मस्तपैकी तिंबायला हे पीठ ठेवून दिलं तसंच्या तसं.
आणि अर्ध्या पाऊण तासानंतर मी हे खोललं आहे आणि पुन्हा त्याला चांगलं मळून घेतलं मी. बघा, खूप वेळ गेला ह्याच्यात माझा मळण्यामध्ये. जर आपल्याला चांगलं खायचं आहे तर मेहनत ही घ्यायलाच पाहिजे. आणि तेलावरची पुरणपोळी मी सुद्धा आज पहिल्यांदाच करत होते, त्याच्यामुळे मला पण एक चॅलेंजच होत होते. तर खूप वेळा मी अशा बघितलेल्या होत्या हॉटेलला वगैरे किंवा काही व्हिडिओ पण बघितलेले तेलावरच्या पुरणपोळीचे. तर म्हटलं चला आज आपण करूनच बघूया. म्हणून मी इथे असं मस्तपैकी त्या मैद्याला बघा किती छान असं ताणून ताणून असं रब्बरसारखा केला आणि एकदम नरम करून घेतला पूर्ण असा. आता तुम्हाला दाखवते की ह्याचा जो वाटी करणार ना आपण, ती वाटी पण तयार होणार नाही आहे, इतका तो पातळ आहे. पण ह्याच्यापेक्षा सुद्धा पातळ केलं ना तर खूपच बरं आहे, म्हणजे मग आपल्याला लाटणीसुद्धा फिरवायला नको आहे. तर बघा इथे मी तेल लावून घेतलं, भरपूर तेल लावले. तिथे ताटात मी तेलाची वाटी ठेवली आहे. हे बघा माझ्या हातांना सुद्धा तुम्हाला तेल दिसत असेल आणि वाटी होणार नाही याची, कारण खूप पातळ आहे तो मैदा. तर आपल्याला आता जबरदस्तीने ह्याची वाटी करावी तयार लागणार आहे तयार. तर इथे बघा मी कशी वाटी तयार केली आणि मस्तपैकी मैद्यामध्ये हे पुरण मी भरले. पुरणसुद्धा थोडंसं मी पातळ ठेवले, असं घट्ट नाही केले, कारण तुम्हाला असं मी काविलता वगैरे पुरणामध्ये उभा करून नाही दाखवलं आहे, कारण थोडं पातळ ठेवले, कारण मला तेलावरची पुरणपोळी करायची होती. तर मैदा पण तेवढा सॉफ्ट पाहिजे आणि तेवढंच पुरण सॉफ्ट पाहिजे. त्याच्यामुळे बघा मी इथे मस्तपैकी अशी हे भरून घेतली पुरणपोळी आणि तेल लावलं पोळपाटाला आणि आधी जेवढं प्रेस होईल ना तेवढं हाताने पुरण चारी साईडला पोळीच्या अगदी हाताने फिरवून घेतलं, असं पसरवून घेतलं मी त्याच्यामध्ये बघा. आणि नंतर अगदी हलक्या हाताने लाटणं पण माझं बघा तेलाने किती हे झालेलं आहे, ते आंघोळ केली आहे त्याने. तर असं मस्तपैकी मी लाटून घेतले बघा, अजिबात कुठेही पोळी माझी चिटकली नाही लाटण्याला. थोडं तेल जास्त वापरावं लागतं, मळतानासुद्धा जास्त वापरावं लागतं. आता हे सगळं पुरण मी कडेकडेला सगळं असं घेऊन जाते जे मधी आहे ते, आणि कडासुद्धा एकदम पातळ करते. आणि मी असं म्हणेन की पहिल्यांदा करूनसुद्धा खूप छान पुरणपोळ्या झाल्या माझ्या आणि चवीला तर एक नंबर. म्हणजे नेहमी मी थोडंसं तांदळाचं पीठ लावून ज्या पुरणपोळ्या करते ना त्याच्यापेक्षा सुद्धा ह्या टेस्टी होत्या आणि एकदम सॉफ्ट झालेल्या. तर तुम्ही माझ्या पद्धतीने मी जसं सांगते ना तसं एकदा नक्की करून बघा. वाटल्यास थोडं हे करा, मैदा भिजवा आणि थोड्या मैद्याच्या करून बघा तुम्हाला जमतायत का. आणि जर तुमचं पुरण आहे ना ते पातळ झालं तर नंतर आपण वाटल्यानंतर कढईमध्ये घालायचं आणि गॅस बारीक ठेवायचा आणि त्याला घट्ट करायचं, हळूहळू सुकत जातं ते. आणि मग तुम्ही अशा म्हणजे पीठ लावून सुद्धा पोळ्या करू शकता ह्याच्या. तर इथे बघा मी पोळी कशी उचलली आहे ती लाटणीला गुंडाळून.
म्हणजे मला सगळं जमलं, पटकन जमलं मात्र, आणि पहिल्यांदाच केलं आहे हे मी. तर इथे बघा पोळी मी टाकली आणि अशी मस्तपैकी बारीक पहिला गॅस ठेवला. जशी जशी पोळी वरती यायला लागली तसा मी गॅस वाढवला, कारण काय होतं, ह्याचं आवरण एकदम जे आहे ते पातळ असतं आणि लगेच पोळी करपते. खरं तर आमच्याकडे करपूसच पोळ्या आवडतात, करपलेल्या, अशा कच्च्या राहिलेल्या नाही चालत. तर मी थोड्याशा काळपट किंवा कडक करूनच काढते, पण आज नाही कडक झालेल्या, आज खूप सॉफ्ट झालेल्या, मस्त झालेल्या पोळ्या आमच्या. तर इथे अशा आपल्या पुरण.